शिरोळ तालुक्यातील नांदणी येथे दिनांक एक जानेवारी ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या पंचकल्याणक प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक महोत्सवासाठी आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी मुंबई येथील सागर निवासस्थानी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीत त्यांनी महोत्सवाचं महत्त्व स्पष्ट करत मुख्यमंत्र्यांना या ऐतिहासिक व धार्मिक कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी औपचारिक निमंत्रण दिलं. हा महोत्सव नांदणीच्या सांस्कृतिक व धार्मिक परंपरेचा महत्त्वाचा भाग असून यात जैन धर्माच्या पवित्र परंपरेचं दर्शन घडेल. राज्यभरातून श्रद्धाळू व भाविक मोठ्या संख्येनं या महोत्सवाला हजेरी लावतील अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला अधिक गौरव व प्रेरणा मिळेल, असं आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी पंचकल्याणक महोत्सव समितीचे कमिटीचे कार्याध्यक्ष सागर शंभूशेटे, राजकुमार सावत्रे, स्वप्नील देसाई, दर्शन टारे आणि इतर मान्यवर देखील उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नांदणीहून विनोद शिंगे.